डोनाल्ड ट्रम्प जे अमेरिकेचे राष्ट्रपती आहेत, एक थोडेसे स्ट्रॉंग किंवा विक्षिप्त अशी पर्सनॅलिटी आहे. आपल्याला आठवत असेल की ज्यावेळेला त्यांचे इलेक्शनचे दौरे सुरू होते त्यावेळेलासुद्धा त्यांच्यावरती एक घातक हल्ला झाला होता, ज्यातून ते वाचले होते. याच्या आधी त्यांनी अनेकांशी वैर पत्करलेलं आहे. त्यांचे जे शत्रू आहेत त्यांना त्यांच्याविषयी खूप राग येतो आहे आणि त्यांची जी बोलण्याची पद्धती आहे आणि त्यांचा जो उद्धटपणा आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी अनेकांना आपलं शत्रू बनवलं आहे. म्हणजे अमेरिकेचे जवळ असलेली मित्रराष्ट्र कॅनडा त्यांचा शत्रू आहे, मेक्सिको त्यांचा शत्रू आहे, पूर्ण युरोपियन युनियन त्यांच्या विरोधात गेलेलं आहे. त्यांनी चीनशी तर शत्रुत्व केलंच आहे. म्हणजे त्यांचे मित्र कोण हाच प्रश्न आहे. आणि एवढंच नव्हे तर अमेरिकेमध्ये त्यांच्या ते रिपब्लिक पक्षाचे आहेत आणि त्यांच्या विरोधात जेवढे लोक आहेत सगळे त्यांचे शत्रू बनलेले आहेत, कारण त्यांच्या ज्या पॉलिसीज आहेत म्हणजे टॅरिफ वॉरच्या वगैरे, ज्या लोकांना पसंत नाही. आणि एवढंच नव्हे तर त्यांनी सुरू केलेल्या व्यापार युद्धामुळे आता जो त्रास आहे तो कॉमन अमेरिकन माणसांना होतो आहे, अमेरिकेच्या इंडस्ट्रीला होतो आहे आणि अमेरिकेतल्या सगळ्यांना होतो आहे. तर याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांच्या वागण्यामुळे त्यांनी सगळ्यांनाच शत्रू बनवलेलं आहे. तर म्हणून होऊ शकतं की त्यामधलं कोणीतरी ज्यांना डोनाल्ड ट्रम्पविषयी जास्त जास्त राग आहे तो त्यांना मारण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांना मारणारे अनेक शत्रू आहेत की जे हे प्रयत्न करतील. तर त्याच्यामुळे यात काही.